नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आतापर्यंत आपण मेष, वृषभ, मिथुन, कर्क आणि सिंह या राशींचं नवीन वर्षाल त्यांना कसं जाणार आहे हे बघितलं होतं 2025 साल. यावेळी या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे 2025 साल कन्या राशीला कसं जाणार आहे आणि पुढील भागामध्ये तूळ रास येणार आहे आणि त्याच्यानंतर तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन अशा पद्धतीनं सर्व राशी आपण कव्हर करणार आहोत. वळूया आपल्या विषयाकडे. 2025 वर्ष कन्या राशीला कसे जाणार या ठिकाणी मी कुंडली मांडलेली आहे आणि इथे सहावी रास ही कन्या रास आहे. कन्या राशीला या ठिकाणी आपण बघायला गेलो तर पहिल्यांदा आपण गुरुपासून चालू करूया. याचं हे जर स्थान आपण प्रथम धरलं 1 2 3 4 5 6 7 8 9, तर नवव्या स्थानी गुरु येत आहे आणि तो 15 मे 2025 पर्यंत आहे. नवव्या स्थानी असलेला गुरु हा अत्यंत शुभ फलदायी, भाग्यकारक असा हा गुरु असतो. मोठमोठे प्रवास, तीर्थयात्रा आपल्या हातून चांगल्या पद्धतीनं घडू शकतात. पुण्यकर्म आपण या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं मिळवू शकतो. नंतर तोच गुरु 10व्या स्थानावरती त्यांच्या कुंडलीमध्ये येतो कन्या राशीला. तर असा गुरु व्यवसायाच्या दृष्टिकोनातून कर्मस्थान चांगलं झाल्यामुळे व्यवसाय तुम्ही चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करू शकता. नोकरीमध्ये तुम्हाला यश चांगल्या पद्धतीनं मिळू शकतं, कारण कन्या राशीला गुरु हा ग्रह जास्त भाग्यकारक आहे. कारण केंद्रस्थानामध्ये 9 आणि 12 हा अंक केंद्रस्थानामध्ये येतो कन्या राशीच्या केंद्रस्थानामध्ये, म्हणजे धनुरास आणि मीन रास येते. त्यानंतर या ठिकाणी केतू लिहिलेला आहे. केतू जात आहे 20/5/25 नंतर सिंह राशीमध्ये. सध्याच्या काळामध्ये कन्या राशीमध्येच केतू आहे, परंतु 25 मे 25 नंतर हा केतू 12व्या स्थानामध्ये जात आहे. त्यामुळे जरा खर्च हे आपले जास्त वाढण्याचे चान्सेस आहेत या काळामध्ये, म्हणजे 25 मे नंतर. आणि 25 मेच्या अगोदर काय व्हायची शक्यता आहे? अध्यात्माच्या दृष्टीनं अत्यंत चांगले योग आहेत, कारण प्रथम स्थानामध्ये केतू आणि भाग्यस्थानामध्ये गुरु आहे. आध्यात्मिकदृष्ट्या उत्तम असे योग तुमच्या कुंडलीमध्ये आहेत. आणि त्याबरोबर राहू सुद्धा केंद्रस्थानामध्ये तुमच्या 7व्या स्थानामध्ये येत आहे. त्यामुळे थोडासा अलिप्त राहण्याचा, एकटेपणा राहण्याचा असा स्वभाव जरा तुमच्यामध्ये येऊ शकतो. आणखीन केंद्रामध्ये असल्यामुळे राहू आणि केतू 20 मे 2025 पर्यंत. तर तुम्हाला केंद्रात राहू असल्यामुळे थोडासा त्रास होण्याची शक्यता असते. रोज श्रीराम जयराम जय जयरामचा जप करा, रामरक्षा ऐका, किमान पाठ नसेल तर अर्थ त्याचा वाचा, नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल जर राहू केतू केंद्रात असेल तर. म्हणजे कोणतीही शांती करायची सुद्धा आवश्यकता नाही, कोणती शंका मनात घ्यायची आवश्यकता नाही. त्यानंतर आपण जर शनी बघायला गेलो, शनी कुंभ राशीमध्ये आता लिहिलेला आहे, तो 1 2 3 4 5 6 जुनाट आजार डोकं वर काढण्याची शक्यता आहे. ते कुठंपर्यंत आहे? 29 मार्च 2025, म्हणजे आता संपत आलं आहे. त्यामुळे तितकासा विचार करायची काही अडचण नाही आहे, काही गरज नाही. जुनाट आजार मात्र येणारे 3 महिने तेवढे सहन करावे लागतील. त्यानंतर हाच शनी मीन राशीमध्ये जाणार आहे. मीन राशीत शनी झाल्यामुळे सप्तम स्थानामध्ये जाणार आहे. थोडंसं वैवाहिक जीवन किंवा लग्न ठरायला उशीर अशा लोकांना लागू शकतो. तर ज्या वेळेला हा गुरु भाग्यस्थानामध्ये आहे तोपर्यंतच विवाहाच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करू शकता आणि चांगल्या पद्धतीनं तुमचा विवाह होईल सुद्धा. नक्की प्रयत्न करायला हरकत नाही. 15 मे 2025च्या आत तुम्हाला योग चांगला आहे, त्याच्यानंतर मात्र थोडीशी अडचण आहे. पुढच्या आपण व्हिडिओ करणारच आहोत, सर्व राशी आपण कव्हर करणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करूनच टाका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472. नमस्कार.